सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सध्या सुरू असून अनेक पक्षामध्ये इनकमिंग वाढलं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यामध्ये मोठी चुरस लागली असली तरी एकनाथ शिंदे यांच्या कामावर खुश होऊन अनेक युवक शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश घेत आहेत. शिवसेना जिल्हा कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने युवकांची गर्दी वाढली असून शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांची एक चांगली फळी तयार झालेलं पाहावयास मिळत आहे. अनेकांचे प्रवेश होत आहेत आणि अनेक मान्यवर दिग्गज शिवसेनेच्या वाटेवर असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. युती होईल अथवा न होईल, काहीही निर्णय झाला तरी आपण त्यासाठी सज्ज आहोत, असं शिवसेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. शिवसेना एकला चलोरेची जरी भूमिका घेतली तरी शिवसेना ही भक्कमपणे या निवडणुकीत उतरत आहे. शिवसेनेतर्फे 102ची तयारीही पूर्ण झाली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. भारतीय जनता पार्टीने युती करण्यासंदर्भात जरी अनुकूलता दाखवली तरी सन्माननीय तोडगा नाही निघाल्यास आम्ही एकला चलोरे भूमिका घेणार, असं यावेळी सांगण्यात आलं आहे. शिवसेना शहर जिल्हा कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने युवकांची गर्दी पाहावयास मिळत असून पक्षप्रवेशही मोठ्या प्रमाणात होत आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.